Chandur Railway तालुक्यातील सावंगा विठोबा येथे गुढीपाडव्याच्या निमित्ताने 72 फुटाच्या सलग सागवानी लाकडाच्या दोन झेंडे त्यावर पायांचा स्पर्श न करता चरणदास कांडलकर यांनी उपस्थित भाविकांच्या उपस्थितीत खोड चढविली. या ठिकाणी दरवर्षी राज्यभरातून मोठ्या संख्येने भाविक भक्त दर्शनासाठी येतात. यावेळी समाधीस्थळी लाखो रुपयांचा कापूरही जाळला जातो. Chandur Railway तालुक्यातील मालखेड तलावाच्या सौंदर्य पाहण्यासाठी अनेक लोक जात असतात. त्याच्या अलीकडच्या फाट्यावर 7 किलोमीटर आत सावंगा विठोबा गाव वसले आहे. गावाच्या अलीकडून कृष्णाजी सागरच्या प्रवाहाने अद्यापही प्रवाहित नदी लागते. सावंगा विठोबा येथे 13व्या शतकातील मंदिराच्या जीर्णोद्धारामुळे आता ती पट्टी असलेले प्रवेशद्वार तेवढे शिल्लक राहिले आहेत. मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे येथे अनेक राज्यभरातून विविध जाती पंथाचे लोक या मंदिरात येतात. येथे मानसिक विकार जडलेल्या व्यक्तींना बरे करण्यासाठी त्यांची सोय करण्यासाठी येथे सेवक नेमलेले आहेत. गुढीपाडव्याला येथे दगडावर कापूर हातावर जाळला जातो व ती ज्योत समाधीस्थळी भक्त हजारो त्या उपस्थितीत कापूर जाळतात. देवस्थानच्या वतीने पिण्याच्या पाण्याची सोय, उन्हाची सावली आदी सोयी भक्तांसाठी करण्यात आल्या होत्या. त्याचप्रमाणे राज्य परिवहन विभागाने ST बसची सोय केल्याने प्रवाशाची याचना करण्यात आली होती. त्याचबरोबर कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांचा मोठा बंदोबस्त या ठिकाणी होता. यावेळी 72 फुटांच्या सलग दोन सागवानी लाकडांच्या दोन झेंड्यांवर पायाचा स्पर्श न करता चरणदास कांडलकर यांनी खोड चढविली. यावेळी भाविकांची मोठी गर्दी होती. Piyush Thombare, Vidarbha news, Chandur railway.